आहे शान हा महाराष्ट्राचा, हा राज सह्याद्रीचा, आहे शान हा महाराष्ट्राचा. माझा राजा शिवाजी राजा, छत्रपती महाराजा. माझा राजा शिवाजी राजा, छत्रपती महाराजा. रूपराज बिंड शिवबाचे, असे निडर वृत्तीचे. रूपराज बिंड शिवबाचे, असे निडर वृत्तीचे. दाखले दिले हो युक्तीचे, पोवाडे गातो पराक्रमाचे. दाखले दिले हो युक्तीचे, पर पोवाडे गातो पराक्रमाचे. शोभे मान करी स्वराज्याचा, उदो उदो माझ्या राजाचा, छत्रपती महाराजा. उदो उदो माझ्या राजाचा, छत्रपती महाराजा. माझा राजा शिवाजी राजा, छत्रपती महाराजा. बोटे तोडिली शाहिस्ताची, कातडी फाडिली हो खानाची. बोटे तोडिली शाहिस्ताची, कातडी फाडिली हो खानाची. धूळदान केली मुघलांची, धूळदान केली मुघलांची. चमक दाविली तलवारीची, चमक दाविली तलवारीची. असा धाडसी हळव्या मनाचा, उदो उदो माझ्या राजाचा, छत्रपती महाराजा. उदो उदो माझ्या राजाचा, छत्रपती महाराजा. माझा राजा शिवाजी राजा, छत्रपती महाराजा. किल्ले घेतले तीनशेवर, दूरदृष्टी ठेवूनी फार. किल्ले घेतले तीनशेवर, दूरदृष्टी ठेवूनी फार. नाही केला फुकटचा वार, त्यांनी पूजिली हर एक नार. नाही केला फुकटचा वार, त्यांनी पूजिली हर एक नार. मान ठेवी कुराण बायबलचा, उदो उदो माझ्या राजाचा, छत्रपती महाराजा. उदो उदो माझ्या राजाचा, छत्रपती महाराजा. माझा राजा शिवाजी राजा, छत्रपती महाराजा. माझा राजा शिवाजी राजा, छत्रपती महाराजा, छत्रपती महाराजा. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.